पंना आजपासून सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या शेतकऱ्यांना सांगू राज्यामध्ये नऊ दहा पर्यंत हवामान हो कोरडं आहे तसं म्हणजे सांगायचं झालं तर चौदा मार्च पर्यंत हवामान हो कोरडं राहणार आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही ज्यांचा गहू हरभरा काढणी का आला असेल तर तुम्ही काय करा चौदा तारखेपर्यंत काढून घ्या कारण की राज्यामध्ये चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान थोडं वातावरणात बदल होणार आहे वातावरण खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लाख द्यायचा पूर्वकल्पना म्हणून हा अंदाज येते राज्यात चौदा पंधरा सोळा मार्च दरम्यान वातावरणात बिघाड होणार आहे म्हणजे वातावरण खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लाख द्यायचा पण राज्यात मात्र आता आजपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे रात्रीच्या थोडी थंडी राहणार आहे पण चौदा पंधरा सोळा मार्चला राज्यात वातावरणात बदल होणार आहे म्हणून हा अंदाज लाख द्यायचा ज्यांचा गहू हरभरा काढण्या काढणी करायची असेल तुम्ही काय करा चौदा तारखेपर्यंत तुम्ही गहू काढून घ्या कारण की राज्यामध्ये चौदा पंधरा सोळाला वातावरण थोडं बदलणार आहे म्हणजे खूप काय असं नाही बदलणार पण थोडं वातावरणात बदल होणार आहे म्हणून हा दुर्लक्ष आहे अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक दिला राहील धन्यवाद